नमस्कार मंडळी, आज आपण इथे बीटपासून अतिशय पौष्टिक आणि तितकीच चवीला रुचकर अशी कोशिंबीर करणार आहोत. त्यासाठी मध्यम साईजचे मी तीन इथे बीट घेतलेले आहेत. बीट पहिल्यांदा स्वच्छ धुवायचे आहेत, कारण याच्यावर खूप माती असते, त्यामुळे चोळून असे बीट स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर कुकरमध्ये याच्या तीन शिट्ट्या करून मी शिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर शिजवलेले बीट पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्या वरच्या बाजूचं देठाकडची बाजू आणि खालची बाजू कापून घ्यायची आणि थंड करून या बीटची आपल्याला सगळी सालं या प्रकारे काढून घ्यायची आहेत. शिजल्यानंतर या प्रकारे लगेचच सालं निघतात. बीट आपल्या आरोग्यासाठी अतिशय healthy असं आहे. बीटमध्ये फायबर भरपूर असते, त्यामुळे पचनसंस्था सुधारते आपली आणि लोह आणि हिमोग्लोबिनची पातळी वाढण्यासाठी सुद्धा बीट खूप फायदेशीर असतं. आता हे बीटची सालं काढून झाल्यानंतर बीट आपल्याला इथे खिसून घ्यायचं आहे. मी इथे बीट खिसून घेतलेलं आहे. तुम्ही बारीक चिरून तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्याप्रमाणे चिरूनसुद्धा घेऊ शकता. आता सगळी बीट इथे मी खिसून घेतलेली या प्रकारे. त्यानंतर दुसऱ्या बाउलमध्ये मी हे खिसलेलं बीट ट्रान्सफर करून घेते. यामध्ये आता आपण मी एक मोठा कांदा चिरून घेतला आहे अगदी बारीक, तो घातलेला आहे. त्यानंतर इथे मी मक्याचे दाणे घेतले ते घातलेले आहेत. याला कुठलंही प्रमाण असं नाही, तुम्ही कमी जास्त प्रमाण वापरू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार इथे सेंधवचं मीठ घातलेलं आहे. एक छोटा चमचा मी इथे साखर घातलेली आहे. साखर आवडत नसेल तर स्किप करू शकता. पाव चमचा धणे पावडर आणि पाव चमचा जिरे पावडर घातलेली आहे आणि दोन मोठे चमचे इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आहे. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस याच्यामध्ये मी पिळून घेतलेला आहे. तुम्हाला जर इथे साखर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण आपण इथे लिंबाचा रस घातला त्याच्यामुळे थोडीशी मी छोट्या चमच्याने एक चमचा साखर घातली, त्याच्यामुळे चव आपली खूप छान येते. आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. बीटमध्ये की नाही अनेक जीवनसत्व आणि खनिजं असतात, पोटॅशियम, फायबर, त्यानंतर व्हिटॅमिन सी बीटमध्ये असतं. हिमोग्लोबिनची पातळी वाढण्यासाठी बीट अतिशय उपयुक्त आहे आणि लोह भरपूर असल्यामुळे बीटचे वेगवेगळे पदार्थ आपण नक्की करून दररोजच्या जेवणामध्ये घेऊ शकतो खरं तर. आता हे सगळी आपण कोशिंबीर मिक्स करून घेतलेली आहे. आता याला मस्त अशी फोडणी दिलेली आहे. तेल पळीमध्ये गरम करून घेतलं, मोहरी, जिरे, हिरव्या मिरच्याचे तुकडे घातलेले आहेत आणि मी ते एक की नाही आपली सांडगी मिरची नसते का ती घातलेली आहे, त्याच्यामुळे चव मस्त येते अगदी. थोडीशी हळद घातलेली आहे एक पाव चमचा आणि पाव चमचा हिंग घालायचं आणि मस्त अशी ही खमंग फोडणी या कोशिंबीरवरती घालायची. तुम्हाला जर इथे फोडणी आवडत नसेल तर तुम्ही इथे स्किप करू शकता.
आणि हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायची. ही मस्त अशी फोडणी याच्यावर घातलेली तुम्ही बघू शकता आता. याच्यामध्ये आपण जे जिरे तळून घेतलेले असतात ना त्याची चव या कोशिंबिरीला अगदी मस्त येते आणि हिंगाचा खमंग असा वास येतो. मस्त अशी ही फोडणी या कोशिंबिरीला घातलेली आहे आणि सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. या प्रकारे तुम्ही बीटची एकदा कोशिंबीर करून बघा, इतकी चवीला अप्रतिम होते आणि आपल्या जेवणाच्या ताटामध्ये तोंडी लावण्याचा काहीतरी एक प्रकार पाहिजे असतो. जसं आपण एका साईडला चटणी, कोशिंबीर वगैरे घेतो, तर ह्या प्रकारे तुम्ही आठवड्यातनं एकदा जरी बीटची कोशिंबीर घेतली तर आपल्याला भरपूर जीवनसत्व आपल्या पोटामध्ये जातात आणि त्या प्रकारे बीटही खाल्ला जातो. मस्त आपली ही बीटची कोशिंबीर तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर Subscribe करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.